ठाकरे बंधूंच्या युतीवरून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी टोला लगावलाय. पूर्वी भाऊबंदकी नाटकं खूप गाजलं होतं, आता मनोमिलनाच्या नाटकाचं जोरदार प्रमोशन सुरू आहे असं म्हणत Eknath Shinde यांनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यावर निशाणा साधला. तर शिवसेनेचं यश पाहून काही लोकांच्या पोटात दुखतंय असं म्हणत त्यांनी ठाकरेंवरती निशाणा साधला.
जास्ती काय बोलू शकत नाही. यात काही नाटकं कॉमेडी असतात, रडकी असतात, काही काय असतात, ते जाऊ द्या, सोडून द्या. पण पूर्वी भाऊबंदकी नाटक खूप गाजलं होतं. आता मनोमिलनाच्या नाटकाचं जोरदार प्रमोशन सुरू आहे. ठीक आहे, जाऊ द्या, चांगलं आहे, चांगलं आहे. राजकारणामध्ये राजकारण नाही आज, आता आपल्या निव्वळ नाट्य मंदिराचाच कार्यक्रम आहे. अशोक मामांचं एक नाटक खूप भारी होतं. त्या नाटकाचं नाव होतं सारखं छातीत दुखतंय, होतं ना, सारखं छातीत दुखतंय. मामांना मी सांगू इच्छितो, शिवसेनेचं यश पाहून काही लोकांच्या सारखं पोटात दुखतंय आणि आम्ही त्यांच्यासाठी गमतीचा भाग आहे म्हणून बोलतोय मी. मी असं काही कोणावर टीका करत नाही. मी आरोपाला कामाने उत्तर देतो, आरोपाला आरोपाने देतच नाही. पण त्यांच्यासाठी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मी काढला, मुंबईत, शहरात, सगळीकडे, राज्यभर. पण काय केलं, त्यांची पोटदुखी थांबतच नाही.